आणि आपण सगळ्यांनी रेकॉर्ड टाइममध्ये या घरांना मंजुरी दिली, त्याचा पहिला हप्ता गेला, अतिशय वेगानं काम चाललेलं आहे. आणि आपलं हे काम बघितल्यानंतर माझं पुन्हा मंत्री महोदयांशी जेव्हा चर्चा झाली तर मंत्री महोदय मला असं म्हणाले की तुम्ही वेगानं काम करताय, तुमची अपेक्षा काय आहे? मी म्हटलं आमची अपेक्षा आहे की आम्ही आता 20 लाख घरं मार्गी लावलेले आहेत आणि मी आमच्या लोकांशी चर्चा केली आहे, अजून 10-1 लाख घरं जर आम्हाला मिळाली तर आम्ही सॅच्युरेशनच्या जवळपास त्या ठिकाणी पोचू. आणि मंत्री महोदयांनी एका झटक्यात सांगितलं की ठीक आहे, मी 10 लाख घरं तुम्हाला द्यायला तयार आहे, शिवराज सिंग चौहान साहेबांनी. आणि मला असं वाटतं की या महिन्यातच आता आपल्याला अजून 10 लाख घरं या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे एक सॅच्युरेशनच्या पद्धतीवर आपण या ठिकाणी पोहोचतो आहोत. आणि आपण निर्णय काय घेतलाय तर या घरांच्या संदर्भात 50,000 रुपये आपण वाढवले आहेत, पण त्याचसोबत आपण प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी आहे त्या योजनेच्या अंतर्गत ही सगळी घरं पहिल्या दिवशीपासून सोलर घरं आपल्याला करायची आहेत. यांना विजेचं बिल हे येणार नाही, तर यांच्याकडे सोलर एनेबल्ड अशा प्रकारची व्यवस्था ही आपण उभी करणार आहोत. मगाशी ज्यावेळेस मी काही सीईओ सोबत बोलत होतो त्यावेळी एक मुद्दा समोर आला आणि तो अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात आपण सोलरायझेशन करतो. जुना आपला अनुभव काय आहे, उदाहरणादाखल मेळघाट असेल, नंदुरबार असेल, या ठिकाणी पूर्वीच्या काळी एक 5 वर्षापूर्वी, 7 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी ज्यावेळी आपण 100% गावं ही विद्युतीकरण करण्याचा निर्णय केला त्यावेळेस इथे ग्रीड पोचू शकत नव्हती, म्हणून ऑफ ग्रीड आपण तिथं सोलरायझेशन केलं आणि सोलरवर आधारित त्या ठिकाणी आपण गावं प्रज्वलित केली. पण 2 वर्षानंतर ती गावं पुन्हा अंधारात गेली. कारण काय तर आपली वेंडर इकोसिस्टीम तयार होऊ शकली नाही, ती मॅनपॉवर आपण तयार करू शकलो नाही, त्यामुळे ते खराब झाल्यानंतर कोणी जाऊन ते बघितलंच नाही. त्यामुळे पुन्हा एकदा जेव्हा नव्याने गणना होते, सेन्सस होते, त्यावेळी तीच गावं पुन्हा आपल्याला जिथे वीज पोचली नाही या यादीत गेलेली दिसतात, किंवा कागदावर वीज पोचली आहे पण ऍक्च्युअल तिथे वीज पोचली नाही अशी परिस्थिती दिसते. त्यामुळे आता आपण सगळी सरकारी कार्यालय, सगळी घरं याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आता सोलरायझेशन करतोय, तर माझी सगळ्या सीईओजला ही विनंती असेल की अशा प्रकारची जी आपली कामं आहेत याच्याकरता एक वेंडर बेस आणि मॅनपॉवर कसं तयार होईल याकरता वेगवेगळ्या विभागांचं कॉन्व्हर्जन्स करून स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून ट्रेनिंग देणं, त्याच्याकरता टूल्स उपलब्ध करून देणं, त्याच्याकरता वेंडर्स उभे करणं, त्याच्याकरता मार्ट उभं करणं आणि त्याच्यासोबत त्याच्याकरता आपल्याच योजनांमधनं इतके आपण महामंडळ चालवतो, इतक्या योजना चालवतो, त्यातनं कर्ज देखील उपलब्ध करून देणं, जेणेकरून एक कंप्लीट इकोसिस्टम उभी राहील. अन्यथा आता आपण सोलर फिट करून टाकले आणि छोट्या छोट्या गोष्टींकरता त्याच्यानंतर जर तिथे इकोसिस्टमच नसेल तर तो फॉल्ट असेल, त्याचं रेग्युलर मेंटेनन्स असतं, अगदी छोटे छोटे मेंटेनन्सच्या गोष्टी सोलारमध्ये कराव्या लागतात, ती करण्याची व्यवस्था नसेल तर हा सगळा जी इन्व्हेस्टमेंट आहे ही इन्व्हेस्टमेंट आपली वाया जाईल. त्यामुळे त्या दृष्टीनं एक असा वेंडर बेस आणि त्यातनं किती मोठ्या प्रमाणात, म्हणजे आपण बघा की हर घर शौचालय हा कार्यक्रम जेव्हा आला, या कार्यक्रमाने लोकांना केवळ शौचालय नाही दिलं तर एक मोठी वेंडर इकोसिस्टम तयार केली, कित्येक लोकांच्या हाताला काम मिळालं, त्यातनं एक प्रकारे ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये एक नवीन अशा प्रकारची रोजगाराची संधी तयार झाली. तशाच प्रकारची संधी ही या ठिकाणी आपल्याकडे तयार होणार आहे. म्हणून मला असं वाटतं की याही संदर्भात आपण निश्चितपणे विचार करावा आणि यातनं हा कार्यक्रम जर आपल्याला राबवायचा असेल तर मगाशी जसं डबले साहेब सांगत होते की काही लोकांनी त्या ठिकाणी रेती बँक तयार केल्या, काहींनी अजून वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले. शेवटी कुठलाही कार्यक्रम हा मॉनिटर केल्याशिवाय तो पूर्ण होत नाही, आपल्याकडे पुश करावा लागतो. एकदा पुश केला की मग त्याला गती येते. त्यामुळे मला असं वाटतं की नुसते घरं सँक्शन करून पहिला हप्ता देऊन आपल्याला थांबता येणार नाही. अडचणी काय आहेत, का होऊ शकत नाहीये, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. जसं हे खरं आहे की अनेक ठिकाणी आता जागेची कमतरता आहे. आता डवले साहेबांनी जे सांगितलं की ज्या ठिकाणी आपण संकुल स्वरूपात किंवा कॉलनी स्वरूपात एकत्रितपणे घरं तयार करतोय त्या ठिकाणी 20% पैसे जास्त दिले पाहिजे, अगदी योग्य आहे, 100% ते देऊ, त्याचा आपण निर्णय करा, त्याचा GR आपण काढा, ते आपण देऊ. कारण इतक्या लोकांना जर एकत्रित आणलं तर त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करता आपल्याला पाईपलाईन टाकावीच लागेल, त्या ठिकाणी आपल्याला जे काही सांडपाणी आहे त्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी लागेल, काही रस्त्यांची व्यवस्था करावी लागेल. त्यामुळे बिलकुल 100% आपल्याला या गोष्टी कराव्याच लागतील. आणि मी तर असं म्हणतो की आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात एकेका रस्त्याकरता आपण 20-20 हजार कोटी रुपयाचं भूसंपादन करतो, एक एक रस्त्याकरता. त्यामुळे लोकांच्या घराकरता जर आपल्याला दोन पैसे द्यावे लागले तर मागे पुढे पाहण्याचं कारणच नाहीये. त्यामुळे मी तर असं म्हणेन की एक हा बिलकुल मिशन मोडवर घ्या की आपल्याला जो ज्याच्याकडे घर नाही आणि ज्याच्याकडे जागाही नाही असा जो आपला लाभार्थी असेल की नाव आलेलं आहे, त्याच्या नावाने घरकुल आलाय पण जमीनच नाहीये, असा जो कॅटेगरी असेल याला जमीन द्यायचीच. त्याकरता गायरान असेल तर गायरान देऊ, त्याच्यामध्ये हद्दवाढ करून आपल्याला जर गावठाण वाढ करून देता येत असेल तर गावठाण वाढ करून देऊ. ते काही न करता जर आपल्याला त्या ठिकाणी द्यायची असेल तर त्याकरता आपलं दीनदयाल योजना आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्तही आपल्याला वाटलं की कुठे भाव जास्त आहे, काही अडचणी आहेत, तर मला असं वाटतं की एक त्याची एक स्पेशल आपण एक टीम तयार करा, एक हाय पॉवर कमिटी तयार करा, त्या कमिटीकडे आपण घ्या आणि त्या गावाकरता ती जागा अधिग्रहित करून, पण कोणीही not a single person should be left out अशा प्रकारच्या मिशनवर जर आपण गेलो तर मला असं वाटतं की देशातलं पहिलं राज्य म्हणजे ज्याला बेघर मुक्त असं म्हणू शकतो आपण, असं पहिलं राज्य करण्याची संधी महाराष्ट्राला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्या संधीचा आपण योग्य प्रकारे जो काही मला असं वाटतं विचार आहे तो आपण या ठिकाणी केला पाहिजे. आणि जसं आपण PMAYचा विषय आहे, तसंच दुसरा विषय आपला जो या ठिकाणी जलजीवन मिशनचा आहे.